आंबोशी वनस्पती आहे. हिला छान पिवळी पिवळी फुलं आलेली आहेत. आणि ही चिवळीची भाजी आहे, यालाही फुलं आलेली आहेत. पहिले मला वाटलं आंबोशीलाच फुलं आली. ही आंबोशीची फुले आणि ही चिवळीची फुले सारखीच दिसत आहेत, पण फरक असतोच थोडाफार. हा केनाही लागला, याचीही भाजी होते. हा भूमी आवळा, ही हराळ, हा चमकुरा. आणि हे झाड खूप उंच वाढतं, रानझाडच आहे आणि खूप सुंदर पिवळे फुलं येतात. याला मी काढलेले आहेत फोटो. ही आपली पानफुटी अनेक लोकांना पाहिजे असते, ही किडनी स्टोनसाठी. आता हा शेवगा आहे, हा डाळिंब. शेवग्याची तो उपयोग कोणाला सांगायलाच नाही पाहिजे, सगळ्यांनाच माहिती असतील. आम्ही याची भाजी करतो पाल्याची. शेंगांच्या दिवसामध्ये शेंगाही भरपूर येतात.